वडणगे येथील घरकामासाठी व शेतमजूरसाठी आलेल्या कुटुंबातील मारुती नाईक यांचा मुलगा भैरू नाईक यांनी सुभाष दूध संस्थेच्या व पतसंस्थेच्या वार्षिक सत्कार प्रसंगी बोलताना सांगितले, मी गरीब कुटुंबातला जन्म घेतलेला श्री भैरू मारुती नाईक आज आर्मीमध्ये मेजर सेवा बजावत असताना मला अनेक माझ्या गरीब परिस्थितीला सामोरे जाऊन माझे स्वप्न पूर्ण केले. आई वडील वडणगे येथे शंकर धोंडी पाटील यांच्या घरी गडी म्हणून काम करत होते आणि मला त्यांनी माझे शिक्षण पूर्ण करून देशसेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचे मी नक्कीच सोने केले. देशसेवा बजावत असताना आज माझा वडणगे सुभाष पतसंस्था यांच्या वतीने सत्कार केला, त्याबद्दल मला खूप आनंद होतो व माझ्या वडिलांनी वडणगेमध्ये दुसऱ्याच्या घरात गडी म्हणून काम केले. मनाची जिद्द आणि चिकाटी या जोरावरती आज देशसेवा करत आहे, याचा मला अभिमान आहे. या माध्यमातून मी वडणगे गावातील युवा पिढीला माझ्या माध्यमातून अनेक सहकार्य करेन, असे त्यांनी सत्कार प्रसंगी सांगितले. आमचे प्रतिनिधी श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्याशी बोलताना मेजर नाईक म्हणाले, वडणगेमध्ये मी लहानाचा मोठा झालो आणि आज मी देशसेवा करत आहे, याचा मला अभिमान आहे. हा सत्कार माझा नसून माझ्या आईवडिलांचा व माझ्या बहीण भावंडांचा व वडणगेतील शेतकऱ्यांचा व माझ्या आर्मीमधल्या सर्व अधिकाऱ्यांचा आहे असं मी समजतो. या कार्यक्रमासाठी जिल्हा परिषद माजी सदस्य श्री BH Patil, YK Chougale, समाधान सासने, माजी लोकनियुक्त सरपंच, सुभाष दूध संस्था चेअरमन सचिन चौगले, निवास चौगले, पत्रकार सुधाकर पाटील, सरदार जाधव, Kolhapur जिल्हा दूध उत्पादन संघटना जिल्हा अध्यक्ष श्री ज्योतिराम घोडके वडणगे यांच्या हस्ते मेजर नाईक यांचा सत्कार करण्यात आला. ही वार्षिक सभा खेळीमेळीत पार पडली. सूत्रसंचालन सचिन चौगले यांनी केले. या कार्यक्रमासाठी दूध संस्थेचे, पतसंस्थेचे सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, दूध उत्पादक, संचालिका आणि सभासद उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.